मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, गुड मॉर्निंग. आज आहे आषाढी एकादशी. तर सर्व, हां थांबा ना, मी शूटिंग करते. तर सर्वात पहिल्यांदा सगळ्यांना माझ्या म्हणजे भाविक भक्तांना असू दे किंवा माझ्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम फेसबुक परिवाराला असू देत, यूट्यूब इंस्टाग्राम आणि फेसबुक परिवाराला असू देत, सगळ्यांना आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज सकाळी पटकन आंघोळ केली आहे आणि आता ना मंजुळा तोडून घेते, कारण खूप फुलं नाही आहेत. मी सर्व 2 हार विकत आणणार आहे, कारण ह्या वेळेला कसं ना माझं जरा नियोजन चुकलं, खूप कटिंग केल्या झाडांच्या, त्यामुळे ती फुलं नाहीत आली, हार कटिंग केल्या गेल्या. असं तरी आहेत पूजेपुरती फुलं, ती काढते, मंजुळा काढते, म्हटले शेअर करावं. आणि काल JCB चालू होता ना, तर मी जे गवतात झाडं होते तेही काढून क्लीन केलं, त्याच्यामुळे काहीच फुलं नाही आहेत. तुला दाखवते. 2025 आहे आता आणि ह्या आषाढीला म्हणजे खूपच उत्साह आहे आणि पंढरपूर अगदी दुमदुमलं आहे. अगदी 22 किलोमीटरवरती माझं घर आहे पंढरपूरपासून. आणि पण आम्ही स्थानिक लोक नाही जा शक्यतो एकादशीला, कारण वारी ही परगावच्या लोकांची असते असं आजी म्हणायची. आम्ही 2 दिवसांनी जाऊ किंवा गोपाळकाल्याच्या आधी जाऊ. शक्यतो मी वारी पहिल्यांदाच गेल्या वर्षी पाहिली होती, <clears throat> पाहिलीच नाही मी आजपर्यंत वारी, कारण वारीला जातच नसतात असं आजी म्हणायची ना, आम्हाला कोणी जाऊ पण देत नव्हतं. पण गेल्या वर्षीपासून आम्ही जातोय. माझ्या आजी सासूबाईंची वारी माझ्या जाऊबाई पोचवतात, दीर पोचवतात, माझा पुतण्या पोचवतो. शिवाय माझे मिस्टर तिकडेच असायचे बंदोबस्तला, त्यामुळे मला कधी कुणी नेलंच नाही, कधी योग पण नाही आला. असो, हे माझी झाडं, माझी शेतं, हेच माझी वारी आहे. त्याचा सुपर शोर कळ्या पण तोडून घेऊन चाललाय, त्याच्यामुळे फुलं राहिलेत. चौदे एक तरी गुलाब आहे आपल्याला, रुक्मिणी मातेला आपण वाहणार आहे तो. काल हे असं आळे करून घेतले, एक्स्ट्रा सगळे केळी काढून घेतल्या, नारळ काढलेत आणि आज आपण नारळ लावणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, हे पूर्ण 5 गुंठे क्लीन केले आपण आणि आज राहिलेले हे बांध पण स्वच्छ करायचं आहे. आणि इकडे झेंडूचं झाडं लावणार आहे मी. आता सिजनेबलच रोपं लावली जातील. इथं घास गवत होतं गाईसाठी, पटकन मला कुणी नसलं कामं असली की ते घास गवत मी काढून घालायचे. नारांनाही अडचण व्हायला लागली आणि सापांचं खूप प्रमाण वाढलं. आणि हे सगळे आज्यात झाडं काढून ठेवले, ते प्लांटेशन करायचं आहे आज उद्या 2 दिवसात. फुलंच नाही आहेत आज, पण आपल्याकडे मंजुळा खूप आहे, तुळशीतच आहेत. ही तुळस पण लावायची मला तुळशीमध्ये, ही फक्त पिशवीमध्ये रोप केलेलं आहे, लावायला जमलंच नाही आहे मला. आता आपण फुलं तोडणार आहे, बघू किती आहेत. सगळे झाडांची हाड छाटणी केली ना, त्याच्यामुळे फुलं नाही आहेत.
चला, तरी पण दोन फुलं आहेत. शिवाय ह्या झाडांना खूप फुलं आहेत. मी कनेरीचा हार करेन. कनेरीला पण खूप फुलं आलेत. चाफ्याला पण आहेत. पप्पांच्या शेतातून जाऊन चाफा आणणार आहे मी आता. ही फुलं डेकोरेशनला ठेवणार आहे. हे बघू शकताय, माझ्या वडिलांनी कोरंटी आणली होती. पांढऱ्या रंगाची कोरंटी आहे. हिला आता श्रावण महिन्यात खूप फुलं लागतील. असे चार कोरंटी आहेत माझ्याकडे. शिवाय जास्वंदीलाही आपल्याकडे तीन फुलं उमललेत आज. आमचा शौर्य ना रोज शाळेमध्ये घेऊन जातो फुलं. हा कलर माझा खूप फेवरेट आहे. आणि हे बघू शकताय, जाई जुईची रोपं आहेत. इथे एक आहे फुल आणि तिकडे मागे एक आहे. ते जाई जुईची रोपांना काहीच नाही आलेलं, पण कनेर खूप छान फुलली आहे, बघू शकताय. जास्वंदीला पण एक दोन फुलं आहेत. देवांना ही एक छान जास्वंदी आहे बरं का, छोटीच आहे पण खूप असं गुच्छेदार आहे. गणपतीसाठी आणली होती मी. आणि हे बघू शकताय कनेर लाल, खूपच सुंदर कनेर आहे. मी हिची पण छाटणी केली, खूप मोठं झालं होतं आणि आंब्याच्या बागेला त्रास होत होता. हे एक फांटा ठेवला होता, तिचेही फुलं काढणार आहे मी. चला आता पूजेची तयारी करूयात. हे माझ्या पप्पांनी झाड आणलं होतं, त्याच्यापासून मी खूप झाडं तयार केली. आणि एक इथं माझ्या घरापाशी लावलं होतं. किती त्याला फुलं येतात, रोज ताटभर मी फुलं काढते. आपण एक फोटो घेऊया त्याचा. खूप सुंदर उमललेत आज पण. अख्खा उन्हाळ्यामध्ये पण यांना एक दोन एक दोन फुलं येतच होती. बोगनवेल पण होता, पण भाभीनी चुकून त्याला हे लागलं, छाटून गेला तो. पारिजातक पण कमी केलं आहे. असं सगळी फुलं आहेत माझ्याकडे. थोडंसं केअर व्यवस्थित होईना त्यांचं. आता एक खांदून त्यांना जरा शेणखत टाकणार आहे. शांत बस, चला आंघोळ कर पटकन शौर्य. आमच्या कपिल मामानी ना मस्तपैकी ना शौर्यचं ना ते काय म्हणतात ते कार्टून करून छानपैकी हे केले. मी टाकणार आहे शेवटी या व्हिडिओच्या. त्यालाही खूप आवडले ते. कसं बागेला अडचण होते म्हणून झाडं मला कमी करावी लागली. हे तर कॉस्मॉस आहे. कॉस्मॉसची फुलं दिसायला छान असतात, थोडंसं आपण तोडतो. शकता इतकं सुंदर फुलांचा वेल आहे. त्याचं नाव नाही लक्षात येत माझ्या, पण माझ्या पप्पांनी हा आणला होता आणि कायम तो फुलतो. मी बाहेर अंगणात लावला आहे पोर्चमध्ये. चला तर पटकन छान छान तुळशी दाखवते आणि तोडायलाच घेते, कारण ऊन म्हणजे 7 वाजून गेलेत. मला ऊन व्हायच्या अगोदर आज म्हणजे पटकन आवरून ना 8 वाजूपर्यंत जायचं आहे मला शेतामध्ये आणि आज आम्ही 11पर्यंत सगळी झाडं लावणार आहे. चला तर मग जय हरी विठ्ठल. सगळं विठ्ठलमय वातावरण झालं आहे. खूप खूप आनंद वाटतो आहे. पाऊस नाही आहे ह्यावेळेला, कसलाच पाऊस नाही आहे आणि दरवर्षी नसतोच आमच्याकडे, कधीच पाऊस नसतो, फक्त वातावरण असतं. तर आज ऊन पण चांगलं पडले, वातावरण पण नाही आहे. असो, <clears throat> माझा घसा बसला आहे. बाय, म्हणजे भेटू आपण थोड्या वेळात. बघू शकता हे एवढे मोठे आपण वाफे करून घेतलेत.
20 फूट लांब आहे आणि 5 फूट हे रुंदी आहे त्याची. ह्याच्यामध्ये आपण आता तो बघू शकता माझा हा बघा पानाचा वेल काकानी आणलेला असो. तर ना ह्याच्यामध्ये आपण नारळ लावतो. नारळ ह्या वेळेला खूप लावायचे, एक 300 ते 400 एका वाफ्यात बसतील. आणि हे नारळ पण काढून घेतले आज्यात. भाभी ते सगळे नारळ नीट ठेवा, मी पटपट JCBच्या पुढे ना काढले होते. इथं आपण नारळ लावतोय. हा कमी आहे, हा 13 फूट लांब आहे आणि 5 फूट ही आहे रुंद आहे. ते एवढे मोठे नारळ छान छान आले होते, तो लावायचा आहे, थोडासा हे झाला आहे. असे बघू शकता नारळ तयार झाले, 6 महिन्यातच रोपं भेटली. भाभी क्रेटमध्ये ठेवा हो. काल मी कसं हां आजच लावून टाकायची ना.
आताच न्यायचं नाही त्यात. अहो आज लय काम आहे, मका लावायचा.
कुठं लावायची मग?
कांद्यात तुटाल काय नाही.
नाही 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 कांद्यात ना नाही, आता नाही, परत ते किती नंतर कांदा उगून तरी होते, पाऊस खूप मोठा आहे.
मका लावायचं नाही.
हे बघा व्यवस्थित ठेवा लावून. हे नारळ आहेत ना आता आपण खाली घेऊन जायचे. चांगले चांगलेच काढा मुळ्याचे असलेले, आणि छोट्या मुळे आहेत ना आणि कोंब आहेत ते पुन्हा इथं पुरून टाका, त्यांचा काही उपयोग नाही आहे म्हणजे आत्ता. हां तो पण इथंच ठेवा, तो नारळ तुटला चुकून, त्यांनी खूप घाई घाई केलं. तर हे नारळ आपण लावायचे आज. सीताफळाचं झाड एक रिप्लांट करायचं आहे. हे सगळं काढलं, काल क्लीन केलं आहे. अरे माझी तुळस इकडंच आहे ना, दाखवते. तिथे एक तुळस आहे बघू शकताय, ही माझी कृष्ण तुळस आहे. त्यात आळू आहे, रुद्राक्षाचं झाड पण आहे आमच्याकडे, खूप छान. एका ना गेल्या वर्षी श्रावणी सोमवार होता शेवटचा, आणि तेव्हा मला रुद्राक्षाचं झाड गिफ्ट म्हणून मिळालं. आमचे ते अशोक भाई आहेत ना, त्यांनी दिलं ते. ते बोलले दीदी आपके लिए मैं लाया हूँ गिफ्ट. माझ्यासाठी खूप महत्त्वाचे ते गिफ्ट होते. अगं बाई ते आपली तुळस अशी का झाली? पपईचं झाड पडले तुळशीवर. अरे देवा, काढली मी अर्धी पपई छाटून, ती हाताला पण येईना, बघू फुटलं ते. तर हे आपण छानपैकी तुळशी आता काढणार आहे. आपल्याकडे ना काशीवरून आणलेली एक तुळस आहे, बघू शकताय. तिच्या मंजुळ्या आता चोळून टाकायचे. आता मी हे घेते. तर आपण हे नारळ काल लावले होते, म्हणजे लावलेले नारळ होते वाफ्यामध्ये, ते हे काढले होते. आता हे लावायचे आजच्या एकादशीच्या मुहूर्तावर. आणि हे दुसरं कोरंटीचं मोठं झाड माझ्या बेडरूमच्या खाली आलंय. विळा पुढे आहे का बघा. आता भाभी नारळ छान ठेवले, बाद झालं मला मंजुळा, ते उद्याच्याला व्हायला राहू देत. आता छान छान दिवाळीसाठी मस्त सगळं इथं ह्या 4-5 गुंठ्यामध्ये छान छान फुलं लावून घेणार आहे. उद्या किंवा परवा मी जाऊन झेंडू आणेन, ठिबक लावून त्याच्यावरती लावणार आहे. भाभी हे गवत काढून घ्या बरं का, हे काय ते JCB निघालं नाही. आणि हा आहे आमचा चाफा, इथे खूप छान चाफा वाढवायचा आहे हा, आणि त्याला कट्टा करायचा आहे पुन्हा, रुद्राक्षालाही कट्टा करायचा आहे. आपण नैवेद्याला पेरू काढू बरं का. ए बाबी इकडे आओ, माझ्या हातात कॅमेरा आहे. ते पेरू काढा ना.
एकच काढा मोठा. नाही, कच्चा काढा ना, कच्च्यामध्ये नाही. ते ऑर्गॅनिक असंच होतं, फवारणी नाही. हे गवत किती आता बघा. मार्गशीर्ष महिन्यात खूप छान पेरू होतात. आपल्याकडे चार जातीचे पेरू आहेत. मोसंबी पण आहे बरं का पुढं. व्यवस्थित हे करत यात यात. अरे वा, पेरू नैवेद्याला. प्रकारची मी फुलं तोडलेत आत्ता आणि मंजुळा परात भरून आमच्याकडे इथं फुलं झालेत. आणि फ्लॉवर पॉट करण्यासाठी मी कनेर तोडली. चला मग आता आपण पूजा करूयात. तर अशा प्रकारे आम्ही सगळे तयार झालोय आणि आता आम्ही आता आरती करणार आहे विठ्ठलाची घरच्या, कारण ना पंढरपूर खूप जवळ जरी असलं तरी खूप गर्दी असते आणि स्थानिक लोक नाहीच जात तिथे. गोपाळ काल्यापर्यंत पुन्हा आम्ही जाणार आहे. तर आता चला, आम्ही आता आरती करणार आहे काकांच्या हस्ते. आणि या छोटा वारकरी बघितला का, 3 दिवस झालं पंढरीला जातोय. जाऊन आलास का तू? चला. तर आता आपण अशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली आहे आणि नैवेद्याला सध्या आपण शेंगदाणे आणि लाडू, राजगिऱ्याचे, दूध आणि खजूर ठेवलेत. मला अजून नैवेद्य बनवायचं आहे. पटकन आपण आरती करून घेतोय. चला तर मग आरती करूयात. सहपरिवार आपण आता आरती करणार आहे. लाईट गेली खरं तर. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळकी माळ. दिसे दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परत, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राही वल्लभा पावे जीवलगा. जय देव धन्य वेणू वनमाळा राही रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळती राजा.
जय देव जय देव जय पांडुरंग हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राणीच्या वल्लभा पावे जीवलगा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राणीच्या. बोला हरी विठ्ठल पंढरीनाथ भगवान की जय. अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी आरती करून घेतलेली आहे आणि आता मी स्वयंपाकाला जाणार आहे, म्हणजे नैवेद्य फराळाचं बनवायला जाणार आहे. तर आज पहिल्यांदाच योग आला की माझे काका पण आहे, शौर्य पण आहे आणि माझे मिस्टर पण आहे. आणि अशा प्रकारे मी खूप सुंदर आरती केली आणि इथंच मला म्हणजे खूप छान वाटतंय आज, कारण गेल्या वर्षी मी आणि भाभी होतो. गेल्या वर्षी जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, घरी कोणीच नव्हतं आणि आमच्या विठ्ठलाची आम्हीच पूजा केली होती. छोटा वारकरी पाया पडतोय.
ये शौर्य.
चला तर मग आता व्हिडिओ थांबवते, नंतर फराळ करताना भेटूया.
शौर्य.
कर कर आजोबांच्या कर, भाभीच्या कर.
थांब थांब, हातात पाया पडेल.
घरात पसारा किती पडले.
थांब थांब, असं असं.
Good boy.
आडवा जरा फोटो असा काढायला नाही. थांब, त्या बाजूने थांब. हा.
काय दिसत नाही, अंधार येतोय ग, लाईट गेली.
लवकर लवकर मोठा हो डिवाइस.
डिवाइस बी.
हा, पप्पापेक्षा मोठा हो.
तर अशा प्रकारे मी आज नैवेद्य बनवला आहे. खिचडी बनवली साबुदाण्याची, शौर्यला खूप आवडते. आणि घट्ट दही आहे मलईचं, राजगिऱ्याची वडी, खजूर आणि केळी. आणि संध्याकाळी बनवणार आहे मी गोड भगर. अशा प्रकारे मी विठुरायाला नैवेद्य दाखवला. आता 11:30 वाजलेत, मी सगळ्यांना फराळ वाढते. चला या फराळ करायला. जय हरी विठ्ठल पांडुरंग हरी पांडुरंग हरी. कृष्णार्पणमस्तु. महानैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं पादप्रक्षालनं करोमि. हा कोण आहे? अहो कोणतरी आले बघा. तरी नारळाची रोप आम्ही घेऊन चाललोय क्रेटमध्ये. किती 26 नारळ आहेत का 25 आहेत?
किती आहेत काय माहित.
25 असतील, मोठे 25 नारळ आहेत. आम्ही घेऊन चाललोय. दोघी घ्यायचं घरात पकडून. वारं खूप सुटलंय. आणि आता आम्ही चाललोय आमच्या खालच्या मळ्यात नारळ लावायला.
नाही, आणि तिकडे म्हशी आहे ती मावशी इथं. अगं, म्हशी पण आहे.
हे वेलवेटची झाडं लावलेत, बघू शकताय. तर आता आपण मळ्यात आलो आणि खूप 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 वारं सुटलंय. 4 दिवस झाले एवढं वारं आहे. शेतकरी सगळे चिंतेत आहेत, कारण कोरडवाहू जी पिकं आहेत ना त्यांना पावसाची खूप गरज आहे. चांगली कोळपणी पण झाली आहे, पण पावसाचा काहीच पत्ता नाही आहे. तर आम्ही आलोय आता इकडे, बघू शकता कांदा लावलाय आणि ही आपली पाठीमागे आहे ती सीताफळाची बाग आहे, धरली आपण. सीताफळाला आता कळी निघाली चांगलीच, दाखवते मी तुम्हाला. आणि आता कांदा जो आहे ना तो कांदा लावला आणि ह्यामध्ये नारळाच्या दोन नारळांच्या मध्ये आपण एक उंच नारळ लावते बाणावलीचा, जे मी आपण रोप तयार केले. चला लावून घेऊयात. 2च तास राहिले संध्याकाळ व्हायला आणि आम्हाला 25 ते 26 नारळ लावायचे. बाय, भेटू पुन्हा. दाखवते मी नारळ लावताना. छोटेच नारळ आहेत पण ते लावून घेणार आहे. पिशव्यांमध्ये लावायचे, पुन्हा ते मोठे 6 महिने सांभाळण्यापेक्षा मी डायरेक्ट खालीच लावून घेते. या नारळाचे बघू शकता किती नारळ पडलेत. हे घेऊन जाऊ, पोत्यामध्ये भरून ठेवा. उद्या यांना सांगते आणायला, लक्षच नाही गेलं होतं साहेबांचं. हा ती पाईप काढा की, ती पाईप काढा खड्ड्यातली आणि खड्डा जरा बुजून घ्या, कारण लहान रोप आहे ना. यादव मावशीच्या हातून यायला पहिलं रोप लावले. गेल्याच्या गेल्या वर्षी ना पारिजातकाचं झाड लावलं होतं आईने, आणि बाकी मग फुलांची झाडं मी लावली होती, म्हणजे वाऱ्याने पडणार नाही ते. आणि तुमच्याकडे आळं वडून घ्या, तुमच्याकडे असं खोल हे करा. 6 महिन्यांनी त्याला थोडंसं शेणखत घालूया. खूप वार आहे बाबा, काहीच करायला येई नाही. लावते व्यवस्थित, हा त्या लाईनीच लावायचं. ते माती काढल्यामुळे एवढे काही जाचत नाही की नाही?
हो, ह्याचं पाणी चालू करा तुमचं.
कसं करू?
काय ते बंद
नाही, झाल्यानंतर करायचं, झाल्यानंतर
इथं बंद केलं.
चिखल होईल ना.
जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरी.
जय कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कुठे चाललाय तुम्ही?
वारीला चाललोय आम्ही.
कोणत्या वारीला?
पंढरीच्या आषाढी एकादशीला.
अरे वा वा वा, जावा जावा.
असं असं. विठ्ठल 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 विठ्ठल.
हा छोटा वारकरी चाललाय पंढरीच्या वारीला.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग हरी.
नमस्कार पांडुरंग हरी.
इकडं उभा.